वेगवेगळ्या वक्तव्यावरून तसेच वागणुकीवरून नेहमीच चर्चेत असलेले आणि वादग्रस्त ठरलेले बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड अलीकडेच नाराज तर नाही ना, असा प्रश्न उभा राहिलाय. संवाद बैठकीत स्टेजवरील बॅनरवर फक्त संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचाच फोटो लावण्यात आला होता. त्यामुळं समाज माध्यमांमध्ये विविध चर्चांना उधाण आलंय.
ड्रोनच्या माध्यमातून ठेवायचा. आपण पाहतो की भाजीपाला हा नाशवंत आहे, फळबागा नाशवंत आहे. बाजारात दारू किती वाढू द्या, करोनामध्ये 100ची क्वार्टर 400ला गेली, जाताना 550 वर नेली, पिणाऱ्यानं सोडली का? पण शेतकऱ्याला का भाजीपाला बाजारात आणला की सगळे लोक हलकट सारखे त्या ठिकाणी म्हटले.
शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही, नाही, पक्षाचा तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना, सगळं भाषण त्याच्यावरच होतं.